अठराशे तेराचा Regulating Act, Marquess of Hastings. East इंडियाची भारतातील व्यापारी मक्तेदारी संपुष्टात. भारतीयांना शिक्षणासाठी एक लाख रुपये दरवर्षी. ख्रिश्चन मिशनरीज यांचे भारताचे आगमन. अठराशे तेहतीसचा कायदा, संधी कायदा बेंटिंकच्या काळात. आर्थिक विकेंद् आर्थिक विकेंद्रीकरणाचा कायदा. कायदे करण्यासाठी एक कायदे सभासद गव्हर्नर जनरलच्या कार्यकारी मंडळात समावेश. पहिले सभासद लॉर्ड मॅकॉले. बंगालचा गव्हर्नर भारताचा गव्हर्नर जनरल बनला. अठराशे त्रेपन्नचा कायदा डलहौसी. दर वीस वर्षांची मुदतऐवजी ब्रिटिश पार्लमेंट ठरवीन ती कार्य कालमर्यादा. I C S परीक्षा, इंडियन सिव्हिल सर्व्हिसेस घेण्याचे ठरवले. अठराशे सत्तावन्नचा उठाव. अठराशे सत्तावन्न पूर्वीचे स्थानिक उठाव झाले होते. त्यात कोल्हापूरच्या गडकरींचा, कोकणच्या फोंड व सावंतचा, रामोशींचा, कोळी व भिल्ल इत्यादींचा होता. कारणे: राजकीय कारणे डल डलहौसीचे साम्राज्य साम्राज्यवादी धोरण, तैनाती फौज पद्धत, न्यायदान पद्धत. आर्थिक कारणे औद्योगिक धोरणांमुळे उद्योगात धंद्यात रस व बेरोजगारीत वाढ.